नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर समजून सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी महागाई भत्ता छेचाळीस टक्के पन्नास टक्के करण्यात आला आहे. महागाई भत्ता चार टक्क्याची वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच याबाबत निर्णय घेण्यात आला. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. खरे तर केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील अनेक राज्य सरकारनी तेथील राज्य कर्मचारी महागाई भत्ता देखील वाढवला आहे. मात्र महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही वाढलेला नाही. यामुळे राज्य कर्मचारी माध्यमातून महागाई भत्ता चार टक्क्याची वाढ केव्हा होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान सध्या संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू आहे. यामुळे त्यांच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय लोकसभेचा निकाल लागल्यानंतर होण्याची शक्यता आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्य कर्मचारी महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. त्याबाबतचा निर्णय जून महिन्यात झाला तर जानेवारी ते मे या कालावधीतील महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. अशातच मात्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकारी आणि सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता वाढत असल्याने राज्यातील या सदर न्यायिक अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ होणे अपेक्षित होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाने सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयात असे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत असलेल्या राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकारी आणि सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्याहून पन्नास टक्के एवढा केला जात आहे. ही महागाई भत्ता वाढ एक जानेवारी चोवीस पासून लागू राहणार आहे. याचा रोख लाभ मार्च महिन्याच्या वेतनसोबत सदर कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आता जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील सदर कर्मचाऱ्यांना वितरित केली जाणार आहे. खरे तर महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील नुकताच काही दिवसापूर्वी महागाई भत्ता छेचाळीस टक्क्याहून पन्नास टक्के करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हे देखील वाढ जानेवारी चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. अशातच आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकारी आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढ करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे न्यायिक अधिकाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.